नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मला एक म्हणजे हां आठ दहा दिवस झाले मी व्हिडिओ काही टाकलेला नाही यूट्यूबला, कारण तुम्ही लोक व्हिडिओ पाहतच नाही माझा, त्यामुळं. आणि घरात टेन्शनचं वातावरण. मला एक कळत नाही, जन्म दिलेला बाप आहे त्याला लेकरं कसं नको वाटतात, त्याला त्याची लेकरं नको वाटतात, कोणीच राहू नये घरी, बायको सुट्टी घेऊन ये, तिला बरं असो की नसो, बायको कामाला गेलीच पाहिजे. तसं नाही, ह्या सगळ्या गोष्टींचा एवढा कंटाळा आले मला, एवढं कंटाळा आले, असं वाटलं आले ना कुठे तर जाऊन स्वतः जीव द्यावा, स्वतः स्वतःचा जीव घ्यावा आणि हे सगळ्यांना मोकळं सोडा असं वाटलं नाही. पण ते कसं आहे, पुन्हा लेकरांची आठवण आली ना परत पाय मागे ओढला नाही. जाऊ दे लेकरं येत, आपण असेपर्यंत आपल्या लेकराला कोणी विचारत नाही, आपल्या माघारी कोण विचारणार आहे. ते म्हणतात ना, मी जेवढं सहनशक्ती करते, जेवढं सगळ्या गोष्टी करते ना, तेवढं ते डोक्यावरून लोळून चाललंय. लेकरं घरात राहिले नाही पाहिजे, लेकरांनी टी व्ही नाही बघितली पाहिजे, लेकरांनी हे नाही केलं पाहिजे, ते नाही केलं पाहिजे, पाच वाजल्याशिवाय घरात येऊ नको. म मला एक सांगा, उन्हाळा दिवस चालू झाले, लेकरं लोकांच्या इथे किती वेळ बसणार आहेत? मी जाते कामाला, सकाळी नऊला जाते तर संध्याकाळी सहाला येते, तोपर्यंत लेकरं कुठं राहतात, घरी राहणार तर. माझी मम्मी नको आहे, लेक स्वतःचे लेकरं नको आहेत. माणसाने लेकरांना जन्मच द्यायचा नाही ना, असं असेल तर. जन्माला घालायचं लेकरं, लेकरं होत नव्हते तेव्हा मला लेकरं लय आवडतात, मला लेकरं लय आवडतात. आणि लेकरं झाले की लोकाचे लेकरं चांगले वाटतात आणि आपले स्वतःचे लेकरं नको वाटतात घरामध्ये. मला समजावून सांगून सांगून इतका कंटाळा आलाय आहे. काय रे, दार लाव ना, ते मच्छर येतात.
झोप आली वारा बसतो.
झोप ना मग, झोप, बस खाली, खाली बस ना.
थांब सू करून येतो.
सुवाली जा.
सगळ्या गोष्टीत लेकरांचा काय दोष आहे? त्यांनी काही चुकीचं केलंय का? त्यांना कळते, करतात खोड्या, मी नाही म्हणत नाही, पण लेकरं खोड्या नाही करणार तर कोण करणार? असं पण नाही की लोकांसारखी एवढी ही बी आणत नाहीत माझी लेकरं. सख्या बापालाच लेकरं नको असतात, तर मग लोकांच्या इथं किती दिवस राहणार आहेत ते, किती वेळ कोण ठेवून घेणार आहे? हां, ज्याचं त्याचं उन्हाळा चालू झाला आहे, ज्याचं त्याचे माणसं सगळे घरी राहतात, कोण किती वेळ बसून घेणार आहे सांगा बरं लेकरं? लेकरं घरात नको, हे नको, ते नको. सकाळी राह दु येळभर घरी राहिले तीच बोंब, संध्याकाळी राहिले तीच बोंब. त्या माणसाला किती समजून सांगा, त्याच्यासाठी किती हाड उगाळून लावा, त्या माणसाला फरक पडत नाही आणि त्या माणसामध्ये बदल होत नाही. कसंही करा, त्याला फक्त आणि फक्त त्याच्या कामाला जे पडतात तेच गोड असतात. त्याला आयतं ताट आणून द्यायला लेकरं गोड आहेत, लेकरं शंभर वेळेस उठवते. इकडे ये बरं,
दुसरी उशी द्या.
काय झालं तर दुपारी पप्पा काय म्हणलाल ते तुला? सरस बस.
काहीच नाही, काहीच नाही.
हं पप्पा काय म्हणलाल ते फॅनसाठी?
ते फॅन कोण बंद केलंय म्हणलं ते.
हां,
फॅन कोण बंद केले मी झोपल्यावर म्हणलं ते.
अजून
अजून काही नाही.
दादाला म्हणल्यात म्हण की,
मला नाही माहित ते दादा म्हणलेत का नाही.
दादाला बोलू बरं, विचार.
थांब, मला ही उशी दे.
त्या प्रेमला असं दातात धरल्याने जसं काही लोकाचंच आहे त्याचं नाही, ते कुणाचं तर दुसऱ्याचंच लेकरू आहे काय की असं प्रेमला आलं का?
दे ना, झोपायचं.
थांब दारला इकडे इकडून ये ना, इथे इथे ये, इथं इथं. पप्पा का म्हणाल ते तुला?
हं?
पप्पा का म्हणाल ते?
दुपारी.
कपडे काढलास ना?
ए दाखवू नको, इथं
हं?
हां,
जायची कॅमेरावरच.
हं, काय?
काय म्हणाल ते पप्पा?
टी व्ही फोडतो म्हणलं ते.
आणि तुला अजून काय काय म्हणले?
काही नाही. मारून टाकतो म्हणले.
कशामुळं?
थोडं तिकडं आहे ना.
ते टी व्हीचा आवाज ॲडव्हर्टाईजमध्ये अचानक वाढला का त्याच्यामुळं.
काय करावं त्या माणसाचं आणि काय नाही काहीच कळना. ह्या सगळ्या कटकटीनं तर मी ते उदगीर सोडून इथं खपलते, पण इथं बी तेच माझ्या मागं काही सुटना काही बी. अरे असं डोक्याला ताण येते की नाही.
पण हे हे मुकडे आहेत ना, ह्यांना पाहून सगळं विसरता.
मग पण दाखव ना.
आणि हे एक मुकडं हे दिसलं काय उगा उघडं झोपले, त्याला गरमी होतीये.
फॅन लावा.
फॅन लावा आणि हे लावा आणि ते लावा.
पाच वर लाव ना. पाच वर नाही वाटतंय, चार वर कितीपर्यंत आहे?
चालू कर ना, बटन चालू कर, चालू कर.
चार पर्यंत चालतंय.
लिहायचं होतंच ते प्रिंट आणलेली.
सकाळी सकाळी
हम्म? सकाळी कवा होते, शाळा राहते ना.
नाही तो
आल्यावर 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 राहते ना ते ना, शाळेहून आल्यावर.
लाईट बंद करू नको, करू नको, लाईट नको. कधी द्यायचं आहे ते शाळेमध्ये?
शाळेत नाही जायचं, ट्युशनला.
हम्म. हम्म.
ट्युशनला द्यायचंय.
ट्युशनमध्ये द्यायचं.
हा, उद्या तीन पेपर काढायचे तर दोन मनाने एक पेपर
मग आता उद्या घरी लिहित बसतोस का आतूच्या इकडे जाऊन लिहित बसतोस?
आताच इथे.
इथं घरी बस नको, उगा करकरीला माग नुसती किटकिटी. आणि ते नक ते काढून घे.
बघ किती वाढल्यात, इतकुशे तर वाढल्यात.
इतकुशे नाही बाबा, ते बकळ वाढले तर तुझे नक नक काढून घे उद्या.
हे नका कामाला येत्यात.
क- तुला सांगितलं तेवढं ऐक बरं, नक काढून घे. एकदा सांगितलं ना काढून घे तर काढून घे. उगाच जीव वैताग देऊन मला नुसतं जीव चिरडीला येऊन चाललंय सगळ्याच्या मध्ये, माहिती आहे का? तुझं टेन्शन, ह्याचं टेन्शन, आईचं टेन्शन आणि त्या नवऱ्याचं टेन्शन, रिकाम डोक्याला ताण.
शांत झोप ना.
रात्री मला ते ताण घेऊनच ताप चढली होती माहिती आहे का, अंग गरम झालं होतं त्याच्यामुळंच.
माझं टेन्शन काय आहे?
तू ऐकत नाही सांगितलेलं, तू बी हट्टे गुन्हा करतास मोठा लटकून. आणि त्याच्यामध्ये तुझ्या बापाला तर तू कसंच आवड आवडनास, एका डोळ्यानं शिरत नाही ते तुला.
मी का करू त्याला?
आता मी का करू म्हणजे?
मला शाळेत एक प्रश्न विचारला, माझं रक्त कोणतं हे ग्रुपचं आहे ते सांगायला.
O positive.
तुझं?
O positive.
पप्पाचं?
O positive.
तिघाचं?
हम्म.
हिचं?
त्याचं बी काहीतरी आहे, त्याचं नाही आहे ओ पॉझिटिव्ह.
ची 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 ची. हे एकटंच वेगळं आहे.
छी काय छी?
मॅडम सांगितले ओ पॉझिटिव्हचं रक्त सगळ्याला मॅच होते म्हण.
हो.
आणि दुसरं दुसरं स कोणतं पण रक्त ओ पॉझिटिव्हला चाललं म्हण.
बरोबर आहे.
ओ निगेटिव्ह असते.
हम्म.
आणि बी पासून कोणता?
झोप येवलेल्या, डोळे झाकलेले हात. सकाळी लवकर उठावं लागते.
एक काम करून दे.
काय काय काम करू रे बाबा, डोळे लय बकबक करायला लागल्यात आज माझे.
सांगू का? टी व्हीवर जे शॉर्ट दाखवते का ते सी आय डीचं, ते शॉर्ट मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून ह्याच्यावर पाठवायचं.
हम्म.